नमस्कार, मी राकेश फुलपगारे, kaveri Seeds कंपनीत as a area business manager म्हणून मी पश्चिम महाराष्ट्राचं काम बघत असतो. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी या गावात कावेरी कंपनीचं जे beetroot आहे अलेक्स याच्या प्लॉटवर आहे. हा जो प्लॉट आहे हा ऊसामध्ये आंतरपीक म्हणून केलेला प्लॉट आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून त्यांचं मनोगत जाणून घेऊया की त्यांना ह्या beetroot बद्दल कसं वाटलं. तर नमस्कार सगळ्यांना, तुमचं नाव आणि गाव, नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव मनोज महावीर टायरे, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आहे. आणि मी हे आंतरपीक म्हणून केलेलं आहे, ऊसामध्ये केलेलं आहे. आणि ह्याची लागवड मी 6 डिसेंबर रोजी केली आणि आज जवळपास प्लॉट संपत आलेला आहे. जवळपास शेवट जवळपास 400 बॅगा गेलेल्या आहेत माझ्या. आणि प्रत्येकी 8 रुपये प्रमाणे इथं गेलेला आहे दर, 8 रुपये प्रमाणे एक नग.
8 रुपये नग प्रमाणे तुम्ही विकलेलं आहे.
हा हा
तर तुम्ही बाजारात ज्यावेळेस जात होता तर बाकीचे पण कंपनीचे बीट जे आहे ते बाजारात येत असतील, त्या तुलनेत तुम्हाला व्यापाऱ्यांकडून ह्या अलेक्स बीट साठी कसा प्रतिसाद होता?
हा हा. नाही, ह्याचा कलर उत्तम दर्जाचा आहे, त्यामुळं मागणी प्रचंड आहे याला.
हा,
बाकीचं 7 रुपयांनी गेलं तर आमचा 8 रुपयांनी जातोय, म्हणजे एखादा रुपये भाव वाढत असतो याला.
बरोबर. बरं, आणि ऊसात जे तुम्ही इंटरक्रॉपिंग केलं त्याच्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला त्याचा?
आता काय माझा ऊसाचा खर्चच निघाला सगळा.
ऊसाचा जो तुमचा पूर्व मशागतीचा आणि भरणीचा जो खर्च आहे तो याच्यातनं.
होय होय, सगळा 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 खर्च, ऊसाच्या रोपा सकट खर्च निघाला.
बरं, रोगराई जे आपण म्हणतो त्याच्यासाठी तुम्हाला कशी वाटलं हे वाण जे अलेक्स आहे कावेरी कंपनीचं?
हा, मी फक्त एकदा बायोझाईम आणि एक कराटे म्हणून औषध होतं ते तेवढंच मारलं, एकच फवारणी केली, दुसरं काही फवारणी केली नाही याला.
बरोबर. आणि beetroot ला ऊसाची वाढ असण्याची.
नाही, एक फक्त एक सोटमूळ असते, त्यामुळं काय वेगळे मूळ काय नसते, त्यामुळं ते ऊसाला काय ताप करत नाही ते.
बरोबर. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता बीट लावायचं असलं तर?
बीट लावायचं असलं तर कावेरी सीड्सचं लावा, अलेक्स लावा, जात ही चांगली आहे, उगवण क्षमता चांगली आहे, जवळपास 80% उगवते, चांगली आहे जात.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.